नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि योजनेचे जे काही पैसे आहेत ते DBT मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु यासाठी आपल्याला एक अर्जंट काम करावं लागणार आहे आणि ते काम नेमकं कोणतं आहे तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळून येईल की हे काम करणं आपल्यासाठी गरजेचं आहे आणि तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास आता मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार पुन्हा एकदा स्थापन झालेलं आहे आणि या महायुतीच्या सरकारला निवडणुकीच्या काळामध्ये आपण प्रचंड प्रमाणात मदत केली, त्यामुळेच हे सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे आणि त्यामुळे या सरकारने लगेच निर्णय घेतलेला आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याचे आदेश पण संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यामध्ये कुठे ना कुठे हे पैसे जमा होताना आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण काय करायचं आहे, ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले असेल तर त्यांनी या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट्स करा की माझ्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही त्यांनी सुद्धा लाईक करा आणि कॉमेंट्स करा, म्हणजे आपल्याला नेमकं कळून येईल की कोणत्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्यानंतर पुढे बघूया, पुढे जी काही बातमी आपण बघणार आहोत ती अतिशय महत्त्वाची आहे आणि त्या बातमीनुसार आपल्याला सुद्धा एक काम अर्जंट करावं लागणार आहे, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी विशेष सहाय्य योजनेअंतर्गत कागल तालुक्यातील Sanjay Gandhi Niradhar Yojana व श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये DBT अंतर्गत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की महायुतीने मागील सरकारमध्ये एक निर्णय घेतलेला होता की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर जे काही पैसे जमा केले जाणार आहे इथून पुढे, तर ते DBT मार्फतच हे पैसे जमा केले जाणार आहे आणि त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्यांना आता DBT साठी eKYC करणं गरजेचं असणार आहे. तर ते नेमकं पुढे कसं करायचं आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, ही जी काही बातमी आहे ही कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील ही बातमी आहे आणि होऊ शकते पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याही तालुक्यामध्ये तहसीलदार अशा प्रकारचं नोटीस काढू शकतात की सगळ्या लाभार्थ्यांनी आता eKYC करा, तरच तुमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, पुढे बातमी बघूया आपण.
तर बघा मित्रांनो, यासाठी सर्व लाभार्थ्यांची ई-केवायसी करणे आवश्यक आहे. ज्या लाभार्थ्यांची ई-केवायसी झालेली नाही अशा लाभार्थ्यांची यादी गावातील तलाठी कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर लावली आहे. तर बघा या ठिकाणी कागल तालुक्यासंदर्भात जो काही निर्णय झालेला आहे की सगळ्या लाभार्थ्यांनी ई-केवायसी करणं गरजेचं आहे. जर ई-केवायसी झालं नाही तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार नाही. तर त्यासाठी बघा पुढे काय म्हटलेलं आहे त्यांनी की या कॅन्डिडेटनी ई-केवायसी केलेलं नाही तर त्यांची जी काही यादी आहे तलाठी कार्यालयामध्ये लावण्यात आलेली आहे. यादीतील लाभार्थ्यांनी आधार कार्ड लिंक असलेल्या मोबाईल नंबर घेऊन कॅम्पच्या ठिकाणी उपस्थित राहून ई-केवायसी पूर्ण करावी असे आवाहन तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी केलेले आहे आणि मंडल न्याय कॅम्पचे आयोजन आता करण्यात आलेले आहे. तर बघा या ठिकाणी हे जे काही तहसीलदार आहेत तर या तहसीलदारांनी ई-केवायसी करण्यासाठी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर हे काही पैसे जमा होणार आहे DBT मार्फत, तर त्यासाठी ई-केवायसी करणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो हाच नियम महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही लगेच लागू होणार आहे. त्यामुळे होऊ शकते प्रत्येक जिल्हा स्तरावर अशा प्रकारचे ई-केवायसी करण्यासंदर्भातले कॅम्प सुद्धा लागू शकतात. त्यामुळे आता आपल्याला काय करावं लागणार आहे, अगोदर ई-केवायसी करावं लागणार आहे, तरच आपल्या खात्यामध्ये DBT मार्फत पैसे जमा केले जाणार आहे बँक खात्यावर. त्यामुळे आता आपल्याला ई-केवायसी करावं लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याही तालुक्याचे जे काही तहसीलदार आहे तर ते अशा पद्धतीचे एक नोटीस काढू शकतात किंवा अशा प्रकारचा जो काही कॅम्प आहे तर तो भरू शकतात आणि या कॅम्पमध्ये आपल्याला सहजपणे ई-केवायसी करावं लागणार आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या योजनेसंदर्भात हे नवीन अपडेट आलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला ई-केवायसी करणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही. त्याचबरोबर जे काही उर्वरित पैसे आहे अजून बाकी अनेक लाभार्थ्यांचे, तर त्यांचे पैसे सुद्धा लगेच त्यांच्या खात्यावर आता येत्या पुढच्या हप्त्यामध्ये जमा होणार आहे. तर ही सुद्धा एक महत्त्वाची बातमी होती. त्यामुळे मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.